बीड जिल्हाच नव्हे तर पूर्ण मा महाराष्ट्राला आसमानी संकटाने झोडपून काढलंय. अनेक ठिकाणी अवकाळी पावसाने नद्या नाले तुडुंब दुथडी वा भरून वाहत आहेत, तर काही ठिकाणी अनेक शेतं देखील वाहून गेलेत. कुठं मनुष्यहानी तर कुठं जनावरांची हानी ही सध्या पाहायला मिळते. आणि अशाच लोकांसाठी मदतीचा हात म्हणून अनेक जण पुढे सरसावत आहेत. मात्र यात एक अनोखी गोष्ट म्हणजे जी लोक स्वतःच निराधार आहेत, ज्यांना लोकांकडून आधार मिळतो, अशाच लोकांनी आता या पूरग्रस्तांना आधार देण्याचं ठरवलंय. एक हात मदतीचा म्हणत या बेघर असलेल्या वृद्धांनी आपल्या कमाईच्या पैशातून या पूरग्रस्तांना मदत केली आहे. त्यात मुख्यमंत्र्यांच्या सहायता निधीमध्ये देखील एकवीसशे रुपये मदत म्हणून दिली आहे. त्याचबरोबर जीवनावश्यक ज्या गोष्टी आहेत त्या या वृद्धांनी त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे.
काय झालं, ज्या वेळेला आपल्याकडं पूर परिस्थिती निर्माण झाली होती तर आम्ही आमच्या जिव्हाळा केंद्रामध्ये सगळ्यांना त्या बातम्या वगैरे ऐकून दाखवत होतो. त्यातल्या काही लोकांनी असं सांगितलं की आपल्याकडं जे आहे ते द्यायचं का त्या पूरग्रस्तांना? आणि मग खरंच त्यांना सांगितलं तुमच्याकडं काय काय आहे, तर काही जणांनी माझ्याकडे पैसे दिले, काही जणांनी स्वतःकडं आलेले त्या रग वगैरे दिल्या आणि असं बरंच सामान जमा झालं. आणि त्या पैशातनं आम्ही काही भांडे जमा केले आणि काही विकत घेतले. मग ह्या सगळ्या लोकांची जी भावना होती की आज ती लोकं अडचणीत आहेत, त्यांना घर नाही, ते घर बेघर झालेत. आम्ही अनेक दिवसापासून बेघर आहोत, आम्ही तर हे सहन केलं आहे, पण त्या नवीन लोकांना जे आम्ही भोगलं आहे ते त्यांना भोगायला लागू नये म्हणून असं वाटतंय की हे आपणसुद्धा तिथं मदत द्यावी. आणि त्या उद्देशाने आपल्या बीड शहरातले पोलीस खात्यात असलेले राजूभाऊ गुळभिले यांना आम्ही हे सांगितलं की आमच्या जिव्हाळा परिवारातल्या लोकांना की अशी मदत करावीशी वाटते. तर त्यांनी तो उपक्रम खूप छान वाटला त्यांना. आणि त्यांना हे सांगायचं होतं की बाबा तुम्ही बेघर असताना एवढी जर मदत करत असाल तर आपल्या शहरातल्या अनेक लोकांनी अशा पद्धतीने पुढे यावं. तर त्याच्यासाठी त्यांनी आम्हाला थोडंसं वेगळ्या पद्धतीने ही मदत करायला सांगितली. आमच्याकडे असलेले जे एकवीसशे रुपये आहेत तर ते एकवीसशे रुपये ह्या सर्व अनाथांची ती कष्टाची कमाई, कुणी धुण्या भांड्याला, कुणी हॉटेलमध्ये काम करणार आहेत, त्यांनी त्यांच्यातले काही दोनशे तीनशे रुपये जमा करून आमच्याकडे जमा केले. असे एकवीसशे रुपये मुख्यमंत्री सहायता निधीला आम्ही लवकरच आपल्या बीड जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यांच्याकडे आम्ही सुपूर्त करणार आहेत. उद्याच दहा अकरा वाजता. परंतु आज आम्हाला एका गोष्टीचं समाधान वाटलं की आम्ही अनाथ आहोत, बेघर आहोत आमच्या इथं असलेले लोक, आणि याला तीन वर्षापासून कसल्याही प्रकारचा फंड नाही. परंतु इथं राहणाऱ्या लोकांमध्ये ही जी भावना तयार झाली ह्या गोष्टीचं आम्हाला देखील कौतुक वाटलं. म्हणून आम्ही पुढाकार घेऊन या लोकांनी दिलेल्या वस्तू ह्या पूरग्रस्तांपर्यंत कशा पोहोचतील ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केला.
त्या शरीरात दानत असली पाहिजे. नुसतं पैसा आज असंख्य लोकांकडे आहे, तो कुजून गेलाय, कित्येक जणांचं घर वाहून गेलं, पण ह्या माय माऊली दुसऱ्याच्या जीवावर जगतात. गेल्या कित्येक वर्षापासून याच्यातले राजू वंजारे, वैद्य सर, छाया एवढा जीव लावते त्यांना प्रत्येक गोष्टीला. ह्यांनी ह्यांना हिवाळ्यात आलेले ब्लँकेट थंडीचा विचार न करता त्या निराधार लोकांनी त्याच्याचं पूर परिस्थितीमध्ये सगळं वाहून गेले त्यांना दिले. ह्या आजीनी तिच्या कमराचे चाळीस रुपये फाटक्या नोटा होत्या दहा दहाच्या, त्यामधली हे माझ्याकून धरा, म्हणजे एवढी मोठी दानं ते हिचं आयुष्य फक्त चाळीस रुपयाचं होतं, तिने ते सुद्धा पूर्ण अर्पण केले. केवळ देशावर नाही आपल्या राज्यावर परिस्थिती आली. प्रत्येक नागरिकांनी जर असा पुढाकार घेतला, पाच पाच मित्र सहा सहा मित्र जर जमा होऊन एखादं दत्तक घेतलं एखादं गाव हे, तर बऱ्याचशा लोकांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न. आज खरंच शेतकऱ्याजवळ खायला नाही, लाकडं नाही त्यांच्याकडे चूल पेटवायला. आम्ही आत्ता जे हिंगणे हवेलीच्या लोकांना दिले त्याला त्यांच्या संसारात जे नव्हतं तेवढं दिले, विणी फणीपासून सगळं दिले, आरसा कंगवा, हे केवळ ह्या लोकांच्या तीस तीस चाळीसच्या हे भांडे घासतेत, मजुरीला जातेत, त्यांची दानत बघा किती मोठी आहे. सूर्यकांत तुकाराम गुळबिले.